समीर बत्तीस आणि रमेश काका अठ्ठावन्न जवळचे नातेवाईक आणि मित्र होते. रमेशच्या अचानक झालेल्या वाया होण्याने त्याची पत्नी अंजली बावन्न एकाकी पडते. समीर आपल्या कर्तव्यबुद्धीतून अंजली काकूंची काळजी घेण्याचे ठरवतो. सुरुवातीचे दिवस दुःख, एकटेपणा आणि जबाबदारीच्या भावनेतून जातात. समीर अंजलीच्या दैनंदिन गरजा, बंक, घर, आरोग्य या बाबतीत मदत करतो. हळूहळू सेवेची भावना मैत्रीत बदलते. त्यांच्यातील वयातील अंतर हळूहळू कमी होत जाते. दोघेही एकमेकांशी गप्पा मारू लागतात, रमेश काकांबद्दल आठवणी सामायिक करतात. एका आजारपणात समीर अंजलीची तीव्र काळजी घेतो. या काळात दोघांमध्ये एक आत्मीयता निर्माण होते. पण समीर ही भावना स्वीकारू शकत नाही, कारण त्याला वाटतं की तो फक्त कर्तव्य बजावतोय. अंजलीही स्वतःच्या भावनांबद्दल गोंधळून जाते. जेव्हा समीर आणि अंजली एकमेकांबद्दलच्या भावना ओळखू लागतात, तेव्हा समाज, कुटुंब आणि स्वतःच्या अंतर्मनाशी त्यांना संघर्ष करावा लागतो. रमेशची आठवण हा सर्वात मोठा आव्हान असतो. शेवटी दोघेही समजून घेतात की प्रेमाला वय, काळ किंवा समाजाच्या चौकटीत बसत नाही. रमेशच्या आठवणींना इजा न देता एक नवीन जीवन सुरू करण्याचा ते धाडसाचा निर्णय घेतात. समीर, तू इतका वेळ कसा काढशील? तुझे स्वतःचे आयुष्य आहे, अंजली म्हणाल्या, डोळ्यात पाणी घेऊन. रमेश काका माझे सर्वात चांगले मित्र होते. आपली काळजी घेणे हे माझे कर्तव्य नाही तर माझी इच्छा आहे, समीरने निश्चलपणे उत्तर दिले. एकांतात दिवाळी साजरी करताना अंजली रडू लागल्या. समीरने शब्द न सापडल्यामुळे फक्त त्यांच्या हातात हात ठेवला. त्या स्पर्शातून एक नवीन आशेचा किरण निर्माण झाला. तीव्र तापात अंजली बेशुद्ध पडल्या होत्या. समीरने तीन दिवस रात्रंदिवस सेवा केली. जेव्हा त्या बऱ्या झाल्या, तेव्हा पहिल्या दृष्टिक्षेपात काहीसे बदललेले होते. एक दिवस काकूंच्या भावाने समीरला स्पष्ट सांगितले, समीर, हे चालणार नाही. लोक काय म्हणतील? तू तरुण आहेस, तिला तुझी आई होईल. समीरने डोळे भरून उत्तर दिले, माझ्यासाठी त्या फक्त अंजली आहेत. आणि आमच्या आयुष्याबद्दलचा निर्णय फक्त आम्ही घेऊ.
हॉस्पिटलमधील प्रसंगानंतर काही आठवडे गेले. अंजली काकूंचे आरोग्य सुधारले होते, पण त्यांच्या मनातील एक प्रश्न त्यांच्यासोबतच वाढत होता, समीरच्या जीवनात ती एक ओझे तर नाही ना? एक शनिवारी सकाळ समीर त्यांच्याकडे आला तेव्हा त्याने लक्षात घेतले की काकूंच्या डोळ्याखाली गर्द घेर होते. काकू, झोप झाली नाही का रात्रभर? त्याने विचारले, चहाचे पेले टेबलवर ठेवत. अंजली काकूंनी एक लांब श्वास घेतला. समीर, मला तुझ्याशी गंभीरपणे बोलायचं आहे. समीरचे हृदय धडधडायला लागले. तो त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसला. तू माझ्यासाठी सर्व काही करतोस, त्यांनी सुरुवात केली, हातातील चहाचे पेले फिरवत. पण मी विचार करते, तू तरुण आहेस. तुझ्या वयाच्या मुलांना मित्र, मैफिली, आप्पर हव्या असतात. माझ्यासारख्या वृद्ध विधवेची सांभाळ घेण्यात तुझा सर्व वेळ जातो. हे चालणार नाही. काकू. नाही, मला ऐकू दे, त्यांनी आपला आवाज थोडा दृढ केला. मी माझ्या भावाकडे जाण्याचा विचार करते. तो पुण्यात राहतो. मग तू मोकळा होशील. ही कल्पना ऐकून समीरच्या अंतःकरणात एक तीव्र वेदना झाली. त्याला स्वतःच आश्चर्य वाटले की अंजली काकूंच्या जाण्याची कल्पना त्याला इतकी भेडसावणारी का वाटते. काकू, तुम्ही पुण्यात जायचं ठरवलंत? त्याचा आवाज थोडा कासावीस झाला. तुमचं इथलं सगळं, हे घर, रमेश काकांच्या आठवणी. आठवणी मनात असतात, समीर. त्या ठिकाणाशी चिकटून राहत नाहीत. पण त्यांच्या स्वरात खात्री नव्हती. आणि मी? समीरने विचारले, आपल्या भावना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करीत. मी म्हणजे फक्त एक नातेवाईक. काकू, तुमची काळजी घेणं हे माझ्यासाठी ओझं नाही. ते ते मला आनंद देतं. हा शब्द उच्चारल्यावर दोघेही थोडेसे गप्प झाले. आनंद? सेवेची भावना आनंदात रूपांतरित होत होती का? अंजली काकूंनी डोळे वटारले. पण समीर, लोक काय म्हणतील? तू अजून लग्न करायचा आहेस. तुझ्या भविष्यातली मुलगी तिच्या सासूबाईंबरोबर राहणार नाही, आणि मी तर तुझी काकूही नाही, फक्त. फक्त काय? फक्त एक विधवा. त्यांनी स्वतःचा शब्द ऐकून डोळे मिटले.
समीरने धीराने उत्तर दिले. तुम्ही अंजली काकू आहात आणि लोक काय म्हणतील हे मी जपत नाही. रमेश काकांनी माझ्यावर विश्वास टाकला होता. तुमची काळजी घेणे हा त्यांच्यावरचा माझा सन्मान आहे. संवाद तिथेच थांबला, पण प्रश्न मनात रुजू लागले. दुसऱ्या दिवशी समीरची आई सुशीला त्याच्या फ्लॅटवर आली. बाळ, मी ऐकलंय तू अंजलीची खूप काळजी घेतोस, त्यांनी सुरुवात केली. हो आई. रमेश काका. मला माहितीये रमेश तुझे खूप जवळचे होते, आईंनी त्याचेच उत्तर खंडित केले. पण बाळ, एक मर्यादा असावी. तू तिथे रोज जातोस. लोक चुगल्या करू लागले. समीरचा चेहरा रागाने लाल झाला. कोण? काय म्हणतात? म्हणतात, तू तिच्याकडे वारसाहक्कासाठी जातोस. किंवा. आई थांबली. किंवा काय? समीरचा आवाज कडक झाला. किंवा तू तिला वेगळ्या नजरेने बघतोस, आईंनी शांतपणे सांगितले. हा आरोप ऐकून समीर आदळला. त्याच्या मनातील भावनांचा गोंधळ आणखी वाढला. त्याने स्वतःला प्रश्न विचारला, मी खरंच अंजली काकूंकडे वेगळ्या नजरेने बघतो का? माझी भावना केवळ मैत्रीची आहे का? आई, ते सगळे चुकीचे आहे, त्याने आपल्या कंठातील घास आवरून सांगितले. मी फक्त माझे कर्तव्य बजावतोय. कर्तव्य एवढं दूर जाऊ नये, बाळ, आई म्हणाल्या, त्याचा हात हळूवारपणे थोपटत. तिच्या कुटुंबियांनी तिची काळजी घ्यावी. तू स्वतःच्या आयुष्याचा विचार कर. आई गेल्यावर समीर एकटाच बसून राहिला. समाजाच्या वाईट नजरेची जाणीव झाल्यामुळे त्याला वेदना झाली. त्याने अंजली काकूंची काळजी घेतली ती निरपेक्ष प्रेमातून, पण जग त्याच्या हेतूवर शंका घेते. त्याच वेळी अंजली काकूंच्या घरी त्यांच्या भाऊ प्रकाश फोनवर होते. अंजू, मी ऐकलंय तू इथे एकटीच राहतेस. माझ्याकडे ये, आमच्यात एक खोली रिकामी आहे. पण प्रकाश, माझे इथे सगळं आहे, अंजली म्हणाल्या. काय आहे ते? रिक्त घर आणि आठवणी. प्रकाशचा आवाज काळजीपूर्ण होता. आणि तो समीर. तो चांगला मुलगा वाटतो, पण तो तुझा नातेवाईक नाही. त्याचं वय तुझ्यापेक्षा निम्म्याहून कमी आहे. लोक बोलतात.
काय म्हणतात? अंजली काकूंचा आवाज कापरा होता. तुला सांगायचं नाही, प्रकाश म्हणाला. फक्त इथे ये, हे बरं होईल. फोन बंद झाला. अंजली काकूंनी खिडकीकडे पाहिले. रस्त्यावर एक युवक आपल्या आजारी आईला सहारा देत चालला होता. त्यांना समीरची आठवण झाली. त्यांचे मन द्विधा होते. एकीकडे समीरची निस्सीम मैत्री आणि काळजी, दुसरीकडे समाजाचे डोळे आणि स्वतःच्या अंतर्मनातील शंका. त्या संध्याकाळी समीर नेहमीप्रमाणे आला. त्याच्या चेहऱ्यावरचा ताण अंजली काकूंना ताबडतोब जाणवला. काय झालं? त्यांनी विचारले. काही नाही काकू, समीरने सहज हसण्याचा प्रयत्न केला. मला सांग. आज तुझ्या आईचा फोन आला होता. तू तिथे गेलास. समीर शांतपणे बसला. लोक बोलतात काकू, आई म्हणाल्या. अंजली काकूंचे हृदय दुखावले. मला माहीत होतं, त्यांनी कुणाच्यातरी बोलल्यासारखे म्हटले. माझा भाऊही म्हणाला. दोघांमध्ये एक अवघड शांतता पसरली. शेवटी समीर म्हणाला, काकू, मला एक गोष्ट सांग. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला खरोखरच पुण्यात जायचं का? अंजली काकूंनी त्याच्या डोळ्यात पाहिले. तेथे केवळ चिंता नव्हती, तर एक अवर्णनीय वेदना होती. त्यांना जाणवले की समीरची भावना केवळ कर्तव्यापलीकडे जाते. नाही, त्यांनी शांतपणे उत्तर दिले. मला इथेच आवडतं. पण मी तुझ्या आयुष्यात अडथळा झालो आहे, हे मला मान्य करावं लागेल. तुम्ही अडथळा नाही, समीरने ठामपणे म्हटले. तुम्ही तुम्ही माझ्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग आहात. हा शब्द उच्चारल्यानंतर दोघेही गप्प बसले. हे महत्त्वाचा भाग म्हणजे काय? मैत्री? नाते? कुटुंब? ते रात्री दोघेही झोपू शकले नाहीत. समीर स्वतःला प्रश्न विचारित होता, माझ्या अंजली काकूंबद्दलची ही भावना कोणती? आदर? मैत्री? आणि जर त्यापेक्षा अधिक असेल तर? त्याच्याबद्दल कुटुंब आणि समाज काय म्हणेल? अंजली काकूंच्या मनातही तशाच प्रश्न घोळत होते, समीरच्या जवळ राहून मी त्याचे भविष्य बिघडवतोय का? पण त्याशिवाय राहणे किती एकटेपणाचे असेल? आणि माझ्या हृदयात जी भावना उमलत आहे ती केवळ कृतज्ञतेपेक्षा अधिक आहे का? दुसऱ्या दिवशी सकाळी समीर जेव्हा ऑफिससाठी निघाला, तेव्हा त्याने अंजली काकूंकडे पाहिले आणि एका नवीन जाणीवेने विचार केला, कदाचित भावनांना नावे देणे आवश्यक नाही.
कदाचित फक्त हे नाते जगणे महत्त्वाचे आहे, त्याचे नामकरण करणे नाही. पण समाज त्यांना नामकरण करू देणार नव्हता. कथा पुढे वाढत होती आणि त्यांच्या नात्याची परीक्षा अजून होणार होती. कार्तिक महिन्यातील एक शुभ दिवस होता. समीरच्या चुलत बहिणीच्या लग्नाचा मुहूर्त. कुटुंबभर एकत्र आले होते. समीरने अंजली काकूंनाही आमंत्रित केले होते. सुरुवातीला त्यांना संकोच वाटला, पण समीरच्या आग्रहाखातर त्या मान्य झाल्या. मंदिरातील विधी संपून सर्वजण रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी गेले. अंजली काकू एका कोप्यात शांतपणे बसल्या होत्या. समीर त्यांना कोणीतरी ओळखत नाही याची जाणीव होती, म्हणून तो वारंवार त्यांच्याकडे येऊन बसत होता. समीरच्या मावशीने एक कुतूहलाने प्रश्न विचारला, अरे, ही कोण? आम्हाला तर ओळखत नाही. ह्या अंजली काकू आहेत, रमेश काकांची पत्नी, समीरने स्पष्ट केले. अरे होय. रमेशच्या मावशीच्या चेहऱ्यावर ओळखीचा भाव आला, पण त्याबरोबरच एक विचित्र कुतूहलही. पण तू त्यांची इतकी काळजी कशी घेतोस? तू तरुण आहेस, तुला तुझ्या मित्रांबरोबर फिरायला हवं. समीरच्या आईंनी हस्तक्षेप केला. तो फक्त कर्तव्य समजतो. रमेश त्याचे खूप जवळचे होते. पण खूपशा लोकांची नजर अंजली काकूंवर होती. काही कुजबूज करत होते. पाहिलंत का? तो तिच्यासोबत कसा बसतोय? वयात इतका अंतर असूनही. जेवणानंतर नाचण्याचा कार्यक्रम सुरू झाला. लग्नाची मुलगी, समीरची बहीण मेघा, त्याच्याकडे आली. दादा, चल ना डान्स करूया. समीर हसला. मी नाही आता, तू जा. नाही, तुला यायचंच, मेघा आग्रही झाली. समीर लाजत खाजत डान्स फ्लोअरवर गेला. त्याचे काही मित्रही तिथे होते. त्यांनी त्याला गराड्यात घेतले. थोड्या वेळात समीर आनंदात रमू लागला. तो विसरला की त्याच्यावर कोणाची नजर आहे. अचानक त्याच्या एका मित्राने, विराजने, मस्तीत बोलून टाकले, अरे समीर, तू आता खूप बुजवान झालायस. तुझ्या काकूबरोबर वेळ घालवतोस. इथे ये, एखाद्या लेकीशी बोल. पहा, तिथे माझ्या चुलत बहीण उषा बघ, तिला तुझ्याबद्दल विचारलंय. समीर थबकला. त्याचा चेहरा ऐन मस्तीतून अचानक गंभीर झाला. काय म्हणालास? विराजला आपल्या चुकीची जाणीव झाली. अरे, मी फक्त मस्ती करत होतो.
तू माझ्याबद्दल नाही, अंजली काकूंबद्दल अशा तऱ्हेने बोललास. समीरचा आवाज कडक झाला. त्यांचा आदर कर. संपूर्ण डान्स फ्लोअर शांत झाला. सर्वांचे डोळे समीरवर होते. त्याच्या आईंचा चेहरा आश्चर्याने आणि अपमानाने पडला. अंजली काकूंनी हे सगळं ऐकले होते. त्यांना वाटले जणू सगळ्या मंडळींसमोर त्यांची चोरी झाली आहे. त्या उठल्या आणि शांतपणे बाहेर गेल्या. समीरने त्यांना जाताना पाहिले. तो विराजकडे वळला, माफ कर, पण हे चालणार नाही, आणि तो त्यांच्या मागे धावला. बाहेर पार्किंगमध्ये अंजली काकू एका स्तंभासमोर उभ्या होत्या, डोळे पुसत होत्या. काकू, समीर हपत म्हणाला. जा आत, समीर, त्यांनी कंटाळलेल्या आवाजात सांगितले. तुझ्या बहिणीचा सण आहे. मी टॅक्सीने घरी जाते. नाही, मी तुम्हाला घेऊन येतो. नको, त्यांचा आवाज अचानक तीव्र झाला. मला एकटे राहायला शिकू दे, समीर. माझ्यामुळे तुझ्या आयुष्यात हे सगळं अपमान येत आहे. तुझ्या मित्रांसमोर, कुटुंबासमोर मी एक ओझं झाले आहे. तुम्ही ओझे नाही, समीरचा आवाज भावनांचा भराभराट होता. आणि ज्यांना आमच्यात काही चुकीचं दिसतं, ते समजूच शकत नाहीत की दोन माणसे एकमेकांची काळजी का घेतात. पण का घेतात, समीर? अंजली काकूंनी त्याच्याकडे पाहिले, डोळ्यात प्रश्न होता. तू का घेतोस? मी तुला काय दिले? मी केवळ घेतेच आहे. तू देता आहेस. हे नाते असं एकतर्फी चालू शकत नाही. हे ऐकून समीर गोंधळून गेला. त्याच्याकडे उत्तर नव्हते. कारण खरंच तो का करतो? केवळ रमेश काकांवरचा आदर? केवळ कर्तव्य? नाही. त्याची भावना त्यापेक्षा खोल होती. पण ती कोणती हे तो स्वतःही स्पष्ट करू शकत नव्हता. मला वेळ लागेल, काकू, त्याने शेवटी म्हटले. पण एक गोष्ट मला माहीत आहे, तुमच्याशिवाय माझे सुट्टीचे दिवस रिकामे वाटतात. तुम्ही आजारी पडल्यावर मी चिंतेने झोपू शकत नाही. हे हे केवळ कर्तव्य नाही. अंजली काकूंनी हे शब्द ऐकले. त्यांचे हृदय धकधकीत होते. हे जवळीकची भाषा होती, कर्तव्याची नव्हे. चल, समीरने शांतपणे सुचवले. मी तुम्हाला घरी पोचवतो. ते गाडीत बसले. वाटेत दोघेही शांत होते. हा शांतता गैरसोयीची नव्हती, ती एका गहन आत्मचिंतनाची होती. घरी पोचल्यावर अंजली काकूंनी सांगितले, आजची गोष्ट विसरून जा, तू तुझ्या कुटुंबाकडे जा, मेघाचा मंगल प्रसंग आहे.
पण तुम्ही? मी एकटी राहिले इतके महिने आहेत, समीर. मी ठीक आहे. समीर जाण्यापूर्वी अंजली काकूंनी त्याच्या हाताला स्पर्श केला, एक क्षणभराचा हलका स्पर्श. धन्यवाद, त्या म्हणाल्या, आज माझं रक्षण केल्याबद्दल. पण लढाई नको. लोकांच्या मतांशी लढाई केल्यास काही मिळत नाही. ते रात्री समीर मंदिरात परतला, पण त्याचे मन तिथे नव्हते. त्याच्या मनात फक्त तो स्पर्श आणि त्या शब्दांचा प्रतिध्वनी होता. त्यानंतरचे काही दिवस वेगळे होते. समीरचे भेटणे कमी झाली नाही, पण त्यांच्यातील वातावरण बदलले होते. एक नाजूक ताण होता, जणू दोघेही एका अदृश्य सीमारेषेजवळ उभे होते, ती ओलांडण्याची हिंमत करत नव्हते. ही सीमा ओलांडण्याचे काम एका अपघाताने केले. दिवाळीजवळ आली होती. अंजली काकू घर सजवण्यासाठी स्टूलवर चढल्या आणि संतुलन गमावून खाली पडल्या, पायात तीव्र दुखापत. त्यांना समीरला फोन करता आला. समीर गप्पा करीत असताना धावत आला. त्यांना पाठीवरून उचलले आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. तिथे निदान झाले, लहानशी हाडभंग. पायावर प्लास्टर करावा लागला. तुम्हाला किमान एक महिना पूर्ण आराम घ्यावा लागेल, डॉक्टरांनी सांगितले. कोणीतरी सतत सोबत असणे आवश्यक आहे. समीरने कोणतीही शंका न बाळगता सांगितले, मी येईन. मी तिची काळजी घेईन. हॉस्पिटलमधील त्या रात्री अंजली काकूंचे वेदनेने डोळे भरून आले. हे पुन्हा. मी तुझ्यावर अवलंबून. काकू, मित्र एकमेकांवर अवलंबून असतात, समीरने मऊपणे सांगितले. हे अवलंबन वाईट नसतो. हे विश्वासाचं प्रतीक असतं. त्याने हातातील पाण्याचा ग्लास त्यांच्या तोंडापर्यंत नेला. प्यायल्यावर अंजली काकूंनी त्याचा हात आपल्या दोन्ही हातांत घेतला. समीर, मी घाबरते. कशाची भीती? या सगळ्या गोष्टीची, जी आपण जगतोय, ज्याचे नाव देऊ शकत नाही. त्यांचा आवाज कापरा झाला. समीरने त्यांच्या हातावर हलका दाब दिला. नावे महत्वाची नाही, फक्त भावना महत्वाच्या आहेत. आणि माझ्या भावना स्पष्ट आहेत. मी तुमच्यासाठी इथे आहे. आज, उद्या आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज असेल. ते डोळे भिडवून बसले. त्यांच्या हातातील स्पर्श केवळ आरोग्यसेवेचा नव्हता, तो आश्वासनाचा, आत्मीयतेचा होता. सीमारेषा ओलांडली गेली होती, जरी कोणीही ते उच्चारले नव्हते.
घरी परतल्यानंतर समीरने अंजली काकूंच्या घरीच राहण्याची व्यवस्था केली. त्याने ऑफिसमधून लीव्ह घेतली. दिवस रात्र त्यांची सेवा केली, जेवण, औषध, संभाषण. एक रात्री जेव्हा वेदना झोप येऊ देत नव्हती, तेव्हा अंजली काकू म्हणाल्या, एक गोष्ट सांगते का? रमेशच्या निधनानंतर मी स्वतःला अगदी एकटं आणि नकोसं वाटत होतं. पण आता आता वाटतं की जगण्यात अर्थ आहे. समीरने हसत म्हटले, माझ्यासाठीही. ही होती भावनांची कबुली, थेट नसली तरी स्पष्ट. प्लास्टर काढला गेला. अंजली काकू चालू लागल्या, पण काही बदलले होते. दोघांमधील नाते अधिक गहन, अधिक आत्मीय झाले होते. त्यांच्यातील संवाद केवळ औपचारिक न राहता आत्म्याचा झाला होता. ते स्वतःच्या भविष्याबद्दल, विचारांबद्दल, भीती आणि आशांबद्दल बोलू लागले. आणि समीरच्या मनातील प्रश्नाचे उत्तर हळूहळू स्पष्ट होत होते. त्याचे प्रेम कर्तव्यापासून सुरू झाले होते, मैत्रीतून वाढले होते आणि आता आता ते एका अशा प्रेमात रूपांतरित झाले होते ज्याला समाजातील कोणत्याही साच्यात बसवता येत नव्हते. हे प्रेम वय, रक्तसंबंध किंवा समाजाच्या अपेक्षांच्या बंधनात बंदिस्त नव्हते. हे केवळ दोन आत्म्यांमधील एक सहज आकर्षण होते, जे दुःखाच्या राखेतून उगवलेल्या फुलासारखे होते. पण समाज आणि कुटुंब हे सहज स्वीकारणार नव्हते. आणि त्यांच्या या नवनिर्मित नात्याची सर्वात कठीण चाचणी अजून बाकी होती.